चला आता पोलिसांच्या आणि जनतेच्या ह्याच्यामुळे तो शरण आला धनंजय मुंड्यांचं काय पोलिसांनी पोलिसांचं काम केलं त्यांनी ताब्यात घेतला चौकशी सुरू केली आहे आता सरकारनी सरकारचं काम करावं अनेक कुप्रसिद्ध गुन्हेगार होऊन गेले पण कोणी अशा पद्धतीने गाडी पोलीस स्टेशनला घेऊन गेलाय आणि एकदम असा शरण आलाय असं गेल्या साठ सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राने बघितलेलं नाही असं माझं मत आहे ह्याच्यातनं पहिल्यांदा काय तर पोलिसांची कार्यक्षमता मी येतोय थांबा आणि तो आला स्टाईलमध्ये आला गाडीतनं उतरला आणि त्याच्यातनं एक निर्देशित होतं की तुम्ही काय पकडणार मला मीच येतोय तुमच्याकडे हा चुकीचा ट्रेंड आहे पोलीस याच्या दबावाखाली असतील आणि सर्वसामान्यांना सुद्धा याचा धक्का बसेल त्याला शरण गेला यार म्हणजे पोलीस एवढा त्याच्यातले दोन जण जे त्यांच्या बरोबर होते त्यांनी दोन दिवस होते म्हणजे मी जे ट्विट केलं जे मला माहिती मिळाली त्याच्यातली एक टक्काही चुकीची नव्हती मला हे सगळं सांगितलेलं त्यांनी की ते पुण्याचं आहेत आम्ही पुण्यातच स्वाधीन शरण येणार आहे मी त्याला फक्त थोडं फिरवलं पण हे सगळं धक्कादायक आहे हे सगळं धक्कादायक आहे की ज्याला पकडण्यासाठी पोलिसांनी प्रतिष्ठापणाला लावायला पाहिजे होती नो बट इज बिगर दॅन द लॉ कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे म्हणजे मी ते सायटिशियन आणलं आहे आत्ता माझ्याकडे नाही आहे जेव्हा एखाद्या अधिकाऱ्यासमोर एखादा तक्रारदार हा कॉग्निजेबल ऑफेन्स घेऊन जातो तेव्हा तो सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला तक्रार घ्यावी लागते पोलीस स्वतःच्या मनाने तक्रार नाही घेऊ शकत तिथे तक्रार दोनदार कोण आहे मला माहीत नाही पण अख्ख्या देशमुख कुटुंबियांनी आज याचिका देखील केली आहे आणि त्यांचं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं की करण या खुनात आहे मग तिचं नाव का नाही एफ आय आरमध्ये मध्ये एफ आय आर पोलीस नाही देऊ शकत फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट इज गिव्हन बाय द नियरेस्ट रिलेटिव्ह किंवा बरोबर कोण असेल ते करतात ना तर माझ्या अंदाने त्यांचा भाऊ जो धनंजय आहे किंवा काय त्यांनी केलेली आहे आणि ते धनंजय तर कोर्टात पण गेलाय एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आणि धक्कादायक आहे आणि स्वतः वाल्मिकीकरण सांगतो की मी काय कुनातला आरोपी नाही आहे माझ्यावरती एक खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झालाय आणि मला अटकपूर्व जामीन मिळाला असता हे कुठली भाषा आहे एखाद्या गुन्हेगारची ह्याच्यातनं पूर्ण पोलिसांविषयी एक संशय मनात तयार झाला महाराष्ट्राच्या की काय करतायत कशी चौकशी पुढे जाईल चला आता पोलिसांच्या आणि जनतेच्या ह्याच्यामुळे तो शरण आला धनंजय मुंडेंचं काय पोलिसांनी पोलिसांचं काम केलं त्यांनी ताब्यात घेतला चौकशी के सुरू केली आहे आता सरकारनी सरकारचं काम करावं त्यांनी आणावतो तो टेप त्यांनी जे बाईट दिलेला आहे की ते माझा तो माझा खास माणूस आहे खास माणसाची चौकशी एका मंत्र्याच्या खास माणसाची चौकशी मंत्रिमंडळात तो मंत्री असताना होऊ शकते का हा साधा प्रश्न आहे आणि त्यामुळे हे सगळं इतकं अस्वस्थ करणार आहे की इतकी निर्घुण हत्या होते आणि तरी मूळ गुन्हेगार मूळ ज्याच्यावर आरोप आहे आणि मी साधी गोष्ट सकाळपासून आणि पूर्वीपासून सांगतोय की तुम्ही ह्या चौकशीमध्ये बापू आंधळे मर्डर प्रकरण आहे त्याची चौकशी पोलिसांनी आता सी आय डीने करावी तुम्हाला पाहिजेत ना माहिती पाहिजे ना तुम्हाला मग सी आय बापू आंधळे प्रकरण ताब्यात घ्यावं आणि बापू अंधळे प्रकरणात गोळी मारणारा कोण होता आणि त्याला गोळी मारायला सांगितली कोणी आणि ही नावं द्यायला कोणी सांगितली बवनगीतेचं ते त्या विचारावं म्हणजे तुम्हाला लिंकच लागेल काय आहे तिथे जो इन्स्पेक्टर होता महाजन तो त्याचा केजला इन्स्पेक्टर आहे त्या महाजन यांनी जेव्हा नावं लिहिली बापू अंधळे करून प्रकरणात तेव्हा वाल्मिक कराडा त्यांचा दररोज उठणारा बसणारा चहाचा माणूस त्यांचं नाव त्यांनी तिथे वाल्मिक लिहून ठेवलं कराड नाही फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट मध्ये दे, नाव देण्याची प्रयत्न करत होते कुटुंबीय नावं घेतली घेतली नाहीत बापू अंधवे त्याचा प्लॅन असा होता की कुठल्याही परिस्थितीत बबनगीते विधानसभेला परळी मतदारसंघात दिसता कामा नये आज सुद्धा फरार आहे तो